मनोरंजनाची माध्यमे आणि इतिहास.
मनाला विरंगुळा मिळवून देणाऱ्या गोष्टी म्हणजे मनोरंजनाची साधने होत.
आता ज्या गोष्टी आपल्याला आनंद देतात, त्यानंतर निश्चितच ज्या गोष्टीमध्ये आपलं मन रमतं त्याला आपण म्हणू मनाला विरंगुळा देणे आणि त्या देणाऱ्या गोष्टी त्यांना म्हणायचं मनोरंजनाची साधने.
निरनिराळे छंद, खेळ, नाटक, चित्रपट आदी करमणुकीची साधने, लेखन, वाचनादी सवयी इत्यादींचा अंतर्भाव मनोरंजनात होतो.
आता निरनिराळे छंद असतील तुमच्या हॉबीज, आयदर रिडिंगपासून तर हॉर्स रायडिंगपर्यंत कोणते असू द्या. मग खेळ असतील, आयदर ते क्रिकेटपासून मग ते खेळणे असेल, पाहणे असेल, ओके. त्यानंतर खो खो जे काय असतील. त्यानंतर नाटक, चित्रपट ही सुद्धा करमणुकीची साधने आहेत, त्यामध्ये आपल्या सिरियल्स वगैरे पण आल्या. त्यानंतर लेखन, वाचन ह्यासुद्धा सवयी. तर ह्या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव कशामध्ये होतो? मनोरंजनामध्ये होतो.
मनोरंजनात.
मनोरंजनाची आवश्यकता.
उत्तम प्रतीचे नि निखळ मनोरंजन व्यक्तीच्या निकोप वाढीसाठी महत्त्वाचे असते.
आता व्यक्तीचं संदर्भात निकोप वाढ, निकोप या वाढीचा अर्थ कसा आहे की त्याला इंग्रजीमध्ये आपण म्हणू पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, हे की नाही. तर एक निकोप वाढ व्हायची असेल व्यक्तिमत्वाची, व्यक्तीची, तर त्यासाठी निश्चितच त्याच्या जीवनामध्ये जे मनोरंजन आहे ते उत्त उत्तम प्रतीचे आणि निखळ असं मनोरंजन त्याच्या जीवनामध्ये असेल तर निश्चितच तो हेल्दी राहतो आणि त्याच्यामध्ये एक पॉझिटिव्ह अप्रोच वगैरे त्याला आपण निकोप वाढ म्हणू.
चाकोरीबद्ध जगण्यातील कंटाळा दूर करून मनाला चैतन्य, ताजेपणा, शरीराला उत्साह व कार्यशक्ती मिळवून देण्याचे काम मनोरंजन करते.
आता चाकोरीबद्ध जगणे म्हणजे एखादं टार्गेट आहे आपल्यासमोर. समजा उदाहरणार्थ इन फ्युचर तुम्ही नीटचं टार्गेट धरलं, दोन वर्ष सातत्यानं त्यालाच तुम्ही त्याच गोष्टीला जर चोवीस तास अटॅच असाल तर निश्चितच चाकोरीबद्ध जगण्यामध्ये काय थोडासा कंटाळा. म्हणून तुम्हाला आवश्यक आहे की त्यावेळेस राष्ट्रीय स्तरावरची परीक्षा फेस करत असताना तुमच्यामध्ये तुमच्या मनाला चैतन्य मिळेल अशा गोष्टी, त्यानंतर ताजेपणा वाटेल, शरीराला उत्साह वाटेल आणि तुमची कार्यशक्ती मिळवून घ्यायची असेल तर थोडंसं तुम्ही काय करणार त्या ठिकाणी मनोरंजनाचा जो पार्ट आहे तो तुमच्या जीवनामध्ये आणणार. मग यामध्ये व्यायामापासून थोडं चालणं असेल, मित्रमैत्रिणीसोबत गप्पा असेल, जे तुमच्या आवडीचं पुस्तकाचं वाचन असेल किंवा एखादा मोटिवेशनल व्हिडिओ पाहणे, हे की नाही. म्हणजे याच्यामध्ये जे तुम्हाला चैतन्य देईल, ताजेपणा देईल, शरीराला उत्साह देईल असं मनोरंजनाचं माध्यम तुम्ही जर निवडलं तर निश्चितच तुमचा अभ्यासातला जो मोमेंटम आहे तो मिस होणार नाही, कारण तुमच्या अभ्यासाचे तास फिक्स असणार त्यावेळेस. आणि निश्चितच मनोरंजनासाठी एक ते दीड तास तुम्ही काय करणार, रिझर्व ठेवणार. मग त्यामध्ये जर तुम्ही या गोष्टी जोपासल्या तर निश्चितच त्या कठीण कार्यानं सुद्धा तुम्हाला कंटाळा येणार आहे का? नाही. दररोज तुम्ही फ्रेश वाटणार, तुमच्यामध्ये उत्साह राहील.
छंद वा खेळांची जोपासना केल्याने व्यक्तिमत्वाचा विकास होतो.
आणि मग एक तर छंद असो किंवा खेळांची जोपासना असो, तर निश्चितच त्यामुळे व्यक्तिमत्वाचा काय होतो, विकास होतो. आता आपल्याला माहीत आहे की कधी कधी काय होतं, एखाद्याला ड्रॉइंगचा नाद असतो, आहे की नाही, तर सहजच त्याने एक अभ्यासातून अर्धा तास जर ड्रॉइंगसाठी वेळ काढला, कॅनव्हास घेऊन जर पेंटिंग करत बसला, तर निश्चितच त्या मनोरंजनानं सुद्धा व्यक्तिमत्वाचा काय होतो, विकास होतो. आणि निश्चितच जे काम असतं ना आपलं, त्याच्यावर सुद्धा कॉन्सन्ट्रेशन होतं, आहे की नाही. काही काळासाठी कितीही मोठं टार्गेट असू द्या लाईफमध्ये, पण काही काळासाठी त्याला विसरायचं असतं, अर्ध्या घंट्यासाठी म्हणा, एक घंट्यासाठी, की जेणेकरून पुन्हा एकदा तुम्हाला बाउन्स बॅक करता येईल, म्हणजे पुन्हा एकदा त्याच्यावर फोकस करून नव्याने जो जोशनं उत्साहानं कामाला लागता येईल. त्याच्यामुळं छंद आणि खेळाची जोपासना निश्चितच केली पाहिजे. आणि त्यामध्ये जी आपली पर्सनॅलिटी आहे, ज्याला आपण व्यक्तिमत्व म्हणतो, तर त्याचं डेव्हलपमेंट म्हणजे विकास होतं.
भारतात प्राचीन व मध्ययुगीन काळात उत्सव, सण सोहळे, खेळ, नाच, गाणे इत्यादी मनोरंजनाची साधने होती.
आता प्राचीन आणि मध्ययुगीन भारताचा जर विचार केला आपण, तर एक सांस्कृतिक वारसा जपलेली आपली भारतीय परंपरा आहे. आता यामध्ये जे उत्सव आहेत वेगवेगळ्या पद्धतीची, ओके, त्यानंतर सण सोहळे असतील. आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे वेगवेगळ्या पद्धतीचे जे सण उत्सव वगैरे होत असतात, हे की नाही. तर वेळोवेळी आपण काय करतो, आज रोज आजसुद्धा आपण त्याला एक मनोरंजनाचं एक साधनच आहे बघा, ते विचार केला तर, कारण त्या दिवशी आपण काय करतो, इतर रोजच्या कामापेक्षा एक वेगळं अपडेट होऊन ते सेलिब्रेट करत असतो, म्हणजे ते सुद्धा मनोरंजन आहे. तर प्राचीन आणि मध्यम काळात हे सुद्धा होत होतं. खेळ, खेळच्या संदर्भात तुम्ही एक सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ बघत असाल बघा, की अगोदरचे जे म्हणजे स्टुडंट्स होते तर त्यांना घरी आणावं लागत होतं, खेळू नको म्हणून. आणि आजचे स्टुडंट इतके म्हणजे इंडोर झाले मोबाईल किंवा अभ्यासामुळे की त्यांना बाहेर ढकलावं लागेल, हे की नाही, म्हणजे ते पण एक पॉईंट आहे. त्यानंतर नाच गाणे आणि निश्चितच सं म्हणजे गीत गायन असेल, नृत्य असेल, ह्यासुद्धा ज्या जुन्या काळातल्या ज्या कला आहेत तर ते सुद्धा मनोरंजनाच्या काय साधनेच होती.
आधुनिक काळात मनोरंजनाची अनेक साधने उपलब्ध आहेत.
आणि आधुनिक काळात जर पाहिलं आपण तर मनोरंजनाचं सर्वात महत्त्वाचं साधन जर पाहिलं आपण तर मोबाईल आहे, बरोबर आहे का. त्या व्यतिरिक्त जर आज पाहिलं आपण तर बाहेर जर पाहिलं ना तुम्ही तर आज मल्टिप्लेक्स आहेत पहा, त्याच्यानंतर शॉपिंग मॉल्स आहे, खरेदी करणं हे सुद्धा आज मनोरंजनाचं एक ट्रेंड झालेलं आहे, हे की नाही. ठीक आहे.
मनोरंजनाचे दोन प्रकारात वर्गीकरण करता येते, कृतिशील आणि अकृतिशील.
आता मनोरंजन जे आहे दोन प्रकारचं आहे, एक कृतिशील आणि दुसरा असेल अकृतिशील. आता सपोज आपण स्वतः तुम्ही समजा एखाद्या वेळेस हेल्थ क्लब वगैरे जॉईन किंवा किंवा आजकाल जर आपण पाहिलं तर झुंबा किंवा एरोबिक्स डान्स वगैरे आहे, आहे की नाही म्युझिकवर, हां, तर त्याच्यामध्ये तुम्ही प्रत्येक सहभागी व्हायले, तर हा काय झाला? कृतिशील मनोरंजन. आणि एखादी सिरियल तुम्ही फक्त बसून बघताय तर काय आहे? अकृतिशील, आहे की नाही.
अकृतिशील. कृतिशील रंजन म्हणजे एखाद्या क्रियेमध्ये त्या व्यक्तीचा प्रत्यक्ष शारीरिक, मानसिक सहभाग होय.
आणि कृतिशील रंजन जर पाहिलं आपण किंवा कृतिशील मनोरंजन म्हणू त्याला आपण ॲक्टिव्हिटी बेस, तर त्याच्या नावामध्येच त्याचा अर्थ लपला आहे की आपला प्रत्यक्ष सहभाग असेल. मग प्रत्यक्ष सहभाग कसा? आयदर तो शारीरिक असेल किंवा मानसिक असेल, म्हणजे दोन्ही गोष्टींना आपण त्याच्यामध्ये जर इन्व्हॉल्व असू तर निश्चितच ते मनोरंजन कोणतं आहे? कृतिशील.
हस्तव्यवसाय, खेळ ही कृतिशील मनोरंजनाची उदाहरणे आहेत.
आणि जे हस्तव्यवसाय आहे तर बऱ्याच वेळेस बऱ्याच स्टुडंटला एक नाद असतो का की जे काही मार्केटमध्ये रॉ मटेरियल मिळतं त्याच्या एक प्रतिकृती तयार करणं, आहे की नाही, आहे ना. साध्या कुल्फीच्या काड्या जर घेतल्या आपण त्याच्यापासून सुद्धा बरेच जण काय करतात, एक सुंदर डिझायनिंग वगैरे तयार करतात, तर त्याला आपण हँडक्राफ्टिंग म्हणतो, आहे की नाही, हस्तव्यवसाय. आणि त्यानंतर खेळ, तर खेळ ही जो सुद्धा आहे तर ही सुद्धा एक कृतिशील मनोरंजन आहे, कारण त्यामध्ये प्रत्यक्ष आपला शारीरिक मानसिक सहभाग असतो. एक तुम्हाला माहिती आहे खेळ भावना जर आपण म्हणजे एक स्पिरिट जर आलं ना, तुम्ही पहा वातावरण खूप बदलतं बरं, आपण टीमसाठी काही करायची तयारी असते. म्हणजे एक लहान एक जेव्हा आपण त्याच्यामध्ये एक इन्व्हॉल्व होतो पूर्णपणे तर त्याच्याशी आपण समरस होतो, म्हणजे पूर्णपणे आपण शारीरिकच नाही तर मानसिकसुद्धा सहभाग वाढला. That's why it is a कृतिशील मनोरंजन.
आपण जेव्हा खेळाचा सामना पाहतो, संगीत ऐकतो, चित्रपट पाहतो तेव्हा ते मनोरंजन अकृतिशील पातळीवर असते. आपण त्यामध्ये फक्त प्रेक्षक असतो.
हां, आणि आजकाल आपण काय केलं माहिती आहे का, कृतिशीलपेक्षा कशाला महत्त्व जास्त दिलं? अकृतिशीलला.
अकृतिशील.
नुसतं आपण प्रेक्षक आहे माहिती आहे का. सोशल मीडिया ठरवली आपण कोणतं जीवन जगायचं, कसं जीवन जगायचं, आपल्या हातात करायला का, त्याच्यामुळे त्याच्यापासून जितकं दूर जे राहतात ना ते तितकं युनिक लाईफ जगतात. ठीक आहे, तर लक्षात ठेवा. तर खेळाचा सामना जेव्हा आपण पाहतो, संगीत ऐकतो, चित्रपट पाहतो, I P एलचे सामने बघत असाल तुम्ही, हे की नाही, तर तो ट्रेंडच आहे आपल्याकडं. म्युझिक ऐकणे असेल, मूवीज बघणे, तर हे सर्व जे मनोरंजन आहे याच्यामध्ये आपण कुठं आहे फक्त बसल्या जागी, आहे की नाही, त्याच्यामुळे that's why we are only प्रेक्षक. त्यानंतर आहे लोकनाट्य, त्यामध्ये पहिला आहे कठपुतळ्यांचा प्रयोग.
मोहेजोदडो मोहेंजोदडो, हडप्पा, ग्रीस व इजिप्त येथील उत्खननात मातीच्या बाहुल्यांचे अवशेष सापडले आहेत.
तर मोहनजोदडो आणि हडप्पा ह्याच्या भारतातील सर्वात प्राचीन संस्कृती आहेत. आणि त्यानंतर ग्रीस आणि इजिप्त येथील जे उत्खनन आहे या सर्वांमध्ये कशाचे अवशेष सापडले? मातीच्या बाहुल्यांचे अवशेष सापडले आहे. आणि तर तुमच्या विज्ञानाच्या शिक्षण सांगितलं असेल की जी कार्बन डेटिंग मेथड विलार्ड लिबीने शोधली होती, तर त्याच्यामध्ये जो सी फोर्टीन जो कसा असतो रेडिओ ॲक्टिव्ह असतो आहे की नाही, त्याचा रेशो सी ट्वेल्वशी काढून त्या ठिकाणी त्याचं हाफ लाईफ मोजलं जातं आहे की नाही, तर तसे अवशेष सापडले तिथे.
त्या कठपुतळ्याप्रमाणे वापरल्या असण्याची शक्यता आहे.
आणि निश्चितच ज्या सापडलेल्या मातींच्या बाहुल्यांचे अवशेष होते तर त्याचा वापर कठपुतळ्यासारखं वापरले जाण्याची काय पॉसिबिलिटी, शक्यता वर्तवली जाते इतिहासकारांनी.
यावरून हा खेळ प्राचीन आहे हे समजते.
म्हणजे कळसूत्री बाहुल्यांचा खेळ हा जो आहे हा प्राचीन असा खेळ आहे.
पंचतंत्र व महाभारतात या खेळाचा उल्लेख आहे.
आणि आपले जे पौराणिक ग्रंथ आहेत पंचतंत्र आणि महाभारत सर्वात मोठं महाकाव्य आहे की नाही, तर त्यामध्ये सुद्धा खेळांचा काय केलेला आहे, उल्लेख केलेला आहे.
उल्लेख. प्राचीन भारतात या बाहुल्या बनवण्यासाठी लाकूड, लोकर, कातडे, शिंगे व हस्तिदंत यांचा वापर करत असत.
आता प्राचीन भारता प्राचीन भारतामध्ये जे कळसूत्री बाहुल्यांसाठी ज्या बाहुल्या लागत होत्या खेळ खेळण्यासाठी, तर ते एक तर लाकूड, लोकर, लोकर माहिती आहे तुम्हाला है ना, जे शेळी मेंढी आहे है ना, तशा प्राण्यांच्या शरीरापासून तयार करतात. त्यानंतर कातडे, शिंगे आणि हस्तिदंत म्हणजे हत्तींचे दात, तर यांचा वापर करून बाहुल्या बनवल्या जायच्या.
या खेळाच्या राजस्थानी व दाक्षिणात्य अशा दोन पद्धती आहेत.
आणि कठपुतळ्यांचा जो खेळ आहे तर त्याच्या दोन ट्रेंड्स आहेत किंवा दोन मेथड्स फेमस, एक राजस्थानी स्टाईल आणि दुसरा आहे दक्षिणात्य, ज्याला आपण साऊथ इंडियन म्हणू.
उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान, आसाम, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, केरळ या राज्यात कठपुतळीचे प्रयोग करणारे कलावंत आहेत.
आता इथं जे राज्यांची नावं दिली आहेत तर त्या राज्यामध्ये जर पाहिलं आपण तर कट कठपुतळीचे जे खेळ असतात तर त्याचे प्रयोग करणारे कलावंत आजसुद्धा या राज्यामध्ये आहेत.
कठपुतळीचा प्रयोग रंग रंगण्यासाठी सूत्रधाराचे कौशल्य अत्यंत महत्त्वाचे असते.
आता कठपुतळीचा खेळ कधी तुम्ही पाहिला नसेल एखाद्या वेळेस, परंतु तो जो प्रयोग आहे ना तो यशस्वी केव्हा होतो माहिती आहे का, की त्याला जो कंट्रोल करणार असतो ज्याला आपण सूत्रधार म्हणू, तर त्याचे स्टेप्स प्रॉपर पाहिजे, म्हणजे त्याचे शब्द आणि त्याच्या कृती या जर जुळल्या तर खूपच प्रभावी वाटतो तो खेळ.
लहान रंगमंच, प्रकाश व ध्वनी यांचा सूचक उपयोग यात करतात.
आणि लहान रंगमंच ज्याला आपण स्टेज म्हणू, त्यानंतर प्रकाश व्यवस्था आणि योग्य ध्वनी व्यवस्था जर असेल तर हे सगळे याचं सूचक म्हणजे याचा अतिशय चांगला वापर करून आपण तो प्रयोग खूप यशस्वी करतो. ते पूर्ण कोणाच्या हातामध्ये आहे? सूत्रधाराच्या.
छायाबाहुली, हातबाहुली, काठ काठीबाहुली आणि सूत्रबाहुली असे याचे प्रकार आहेत.
आता याच्यामध्ये काय होतं, कधी कधी शेड वापरले जातात पहा, तर त्याला आपण काय म्हणू, छाया बाहुली. कधी हाताच्या साहाय्यानं कंट्रोल केलं जाईल त्याला हात बाहुली, काठीच्या साहाय्यानं केलं जाईल ते काठी बाहुली आणि सूत्र बाहुली. ठीक आहे, असे काही प्रकार आहेत. त्यानंतर दशावतारी नाटके काय आहेत ते समजून घेऊ आपण.
दशावतारी नाटके हा महाराष्ट्रातील लोकनाट्याचा एक प्रकार आहे.
आता दशावतारी नाटके तर हा महाराष्ट्रातील लोकनाट्याचा एक प्रकार.
सुगीनंतर कोकण आणि गोवा येथे दशावतारी नाटकांचे प्रयोग होतात.
आणि सुगीनंतर जर पाहिलं आपण तर कोकण आणि गोवा येथे दशावतारी नाटकांचे प्रयोग होतात.
दशावतारी नाटके मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध व कल्की या दहा अवतारांवर आधारित असतात.
दशावतारी शब्दामध्येच दहा अवतार, मग ते कोणते कोणते आहेत? मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध आणि कल्की.
कल्की. सर्वप्रथम सूत्रधार विघ्नहर्ता गणपतीला आवाहन करतो.
आणि कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात है ना आपण जे करतो ते विघ्नहर्ता गणपतीनं. तर इथेही तसं आहे की सर्वप्रथम सूत्रधार जो आहे हा विघ्नहर्ता गणपतीला काय करतो, आव्हान करतो.
दशावतारी नाटकातील पात्रांचा अभिनय, रंगभूषा, वेशभूषा परंपरागत असते.
आता दशावतारी नाटकामध्ये पात्रांचा जो अभिनय आहे, त्यानंतर त्यांची जी रंगभूषा, वेशभूषा, हे सगळे गोष्टी कशा ठेवावं लागतात, ट्रॅडिशनल, म्हणजे आपल्याला त्या काळाचं चित्रण जे आहे ते प्रत्यक्षात उतरवायचं असतं नाटकाचं स्वरूपात, आहे की नाही. त्याच्यामुळे सर्व गोष्टी ज्या आहेत त्या जुन्या काळाप्रमाणे पाहिजे. जसं की चित्रामध्ये जर पाहिलं तुम्ही तर त्या काळाचे जशी वेशभूषा होते, जसे दागदागिने होते, हे की नाही, बिलकुल तुम्हाला तसंच दिसेल सगळं.
नाटकातील बहुतेक भा भाग पद्यमय असतो.
आता दशावतारी नाटकांचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये गद्य कमी आणि पद्य जास्त, म्हणजे कवितेसारखा पार्ट थोडासा जास्त असतो, हे की नाही.
काही संवाद पात्रे स्व स्वयंस्फूर्तीने बोलतात.
आणि काही संवाद पात्रे जे असतात तर त्यामध्ये ते स्वयंस्फूर्तीने म्हणजे स्वतःहून थोडंसं ॲड करून, म्हणजे की त्या परिस्थितीचा विचार करून त्याला थोडंसं मॉडिफाय करतात.
देवांसाठी लाकडी मुखवटे वापरतात.
आणि देवासाठी जे मुखवटे वापरतात ते लाकडापासून तयार केले आहेत.
नाटकाचा शेवट हंडी फोडून दही काला वाटणे व आरती करणे या कृतीने होतो.
आता सुरुवात कशाने झाली होती, विघ्नहर्ता गणपतीनं. आणि शेवट जर पाहिलं तर जी हंडी फोडून जो दही काला असतो तो वाटायचा आणि शेवटी काय करायचं, आरती करणे, तर या कृतीने होतो.
अठराव्या शतकात श्यामजी नाईक काळे यांनी दशावतारी खेळ दाखवणारा एक फड स्थापन केला होता.
आता अठराव्या शतकात जर पाहिलं आपण तर श्यामजी नाईक काळे यांनी दशावतारी खेळ दाखवणारा एक फड स्थापन केला होता
तो फड घेऊन ते महाराष्ट्रभर फिरत असत.
आणि तो फड घेऊन ते महाराष्ट्रावर फिरत असे. विष्णुदास.
विष्णुदास भावे यांनी दशावतारी नाट्य नाट्यतंत्राचे संस्करण करून आपली पौराणिक नाटके सादर केली.
त्यानंतर विष्णुदास भावे यांनी काय केलं की जे दशावतारी नाट्यतंत्र आहे तर याच्यावर संस्करण करून आपली जी पौराणिक नाटके आहेत प्राचीन काळातली तर ते सादर करण्याचा प्रयत्न केला.
यामुळे मराठी नाटकाची पूर्वपीठिका दशावतारी नाटकांपर्यंत जाते.
आणि याच रिझनमुळं जे मराठी नाटक आहे तर यांची जी पूर्वपीठिका आहे म्हणजे याचं डायरेक्ट जे रिलेशनशिप जर पाहिलं आपण तर कोणासोबत जोडलं जातं? दशावतारी नाटकापर्यंत.
दशावतारी नाटकां.
त्यानंतरचं आहे भजन.
टाळ, मृदुंग किंवा पखवाज इत्यादी वाद वाद्यांचे साथीत ईश्वरगुण ईश्वरगुण वर्णनपर व नामस्मरणपर काव्यरचना गाणे यास भजन म्हणतात.
आता भजनाची व्याख्या जर करायची असेल आपल्याला तर टाळ, मृदंग किंवा पखवाज इत्यादी वाद्य जे आहेत तर ते सोबत घेऊन किंवा त्याचा वापर करू म्हणू आपण. तर ईश्वर गुण वर्णनपर म्हणजे ईश्वरांचे गुण गाऊ आपण, हे की नाही, तर त्यावर आधारित आणि नामस्मरणपर आणि त्यांचं नाव निघल अशा पद्धतीची काव्यरचना, तर ही गीतांस्वरूपात गाणे, तर याला काय म्हणायचं आपण? भजन म्हणायचं.
भजनाचे चक्री भजन आणि सोंगी भजन हे दोन प्रकार आहेत.
आता जे न थांबता चालतं ते कोणतं असेल? चक्री भजन.
चक्री भजन.
आणि दुसऱ्याचं नाव जे सोंगी आहे तर देवभक्ताची भूमिका आहे की नाही, तर हे संवाद स्वरूपात. तर असे भजनाचे दोन प्रकार. पहिला प्रकार कोणता?
चक्री भजन.
चक्री भजन. दुसरा आहे सोंगी भजन.
सोंगी.
चक्री भजन न थांबता चक्राकार फिरणे भजन म्हणजे म्हण न थांबता चक्राकार फिरत भजन म्हणणे.
हां, तर आता न थांबता चक्राकार म्हणजे गोलाकार फिरत भजन म्हणणे, याला आपण कोणतं भजन म्हणायचं? चक्री भजन.
चक्री भजन.
सोंगी भजन देवभक्ताची भूमिका घेऊन संवाद स्वरूपात भजन म्हणणे.
आणि आपण काय केलं, एक कॅरेक्टर निवडलं समजा, है ना, तर देवभक्ताची भूमिका घेऊन संवाद स्वरूपात भजन म्हणणे, याला काय म्हणायचं? सोंगी भजन.
अलीकडच्या काळात संत तुकडोजी महाराजांनी खंजिरी भजन लोकप्रिय केले.
आणि अलीकडच्या काळात जर पाहिलं आपण तर जे संत तुकडोजी महाराज आहेत त्यांनी जे भजन प्रसिद्ध केलं किंवा लोकप्रिय केलं तर ते कोणतं भजन आहे? खंजिरी भजन.
खंजिरी भजन.
उत्तर भारतात संत तुल तुलसीदास, महाकवी सूरदास, संत मीराबाई आणि संत कबीर यांची भजने प्रसिद्ध आहेत.
उत्तर भारतात जर पाहिलं आपण तर उत्तर भारतामध्ये जे काही भजने प्रसिद्ध आहेत तर त्यामध्ये संत तुलसीदास, महाकवी सूरदास, संत मीराबाई आणि ज्यांचे दोहे प्रसिद्ध आहे असे संत कबीर या सर्वांची भजने प्रसिद्ध आहे.
कर्नाटकात पुरंदरदास, कनकदास, विजयदास, बो बोधेंद्र गुरुस्वामी, त्यागराज आदींच्या रचना भजनामध्ये गायल्या जातात.
आता आपण कर्नाटककडे जर गेलो तर पुरंदरदास, कनकदास, विजयदास, बोधेंद्र गुरुस्वामी, त्यागराज तर या सर्वांच्या ज्या रचना आहेत ते त्या त्या राज्याच्या भजनामध्ये काय जातात, गायल्या जातात.
गुजरातमध्ये संत नरसी मेहता यांनी भक्ती संप्रदायास चालना दिली.
गुजरातमध्ये जे भक्ती संप्रदाय आहे तर त्याला चालना देणारे कोण आहेत? संत नरसी मेहता.
महाराष्ट्रात संत नामदेवांनी वारकरी पंथाच्या माध्यमातून भजन कीर्तनास प्रोत्साहन दिले.
आणि महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं आपण तर जे वारकरी पंथ आहे तर या वारकरी पंथाच्या माध्यमातून ज्यांनी भजन कीर्तनास प्रोत्साहन दिले असे आपले संत म्हणजे संत नामदेव.
वारकरी संप्रदायाने नामस्मरणाचा प्रकार म्हणून भजनास वैभव प्राप्त करून दिले.
आणि महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं आपण तर एक फार मोठा वैभव आहे की नाही वारकरी संप्रदाय. तर यांनी निश्चितच नामस्मरणाचा प्रकार म्हणून ईश्वराचं नामस्मरण करायचं असेल तर सर्वात उत्तम वैभव असा मार्ग कोणता आहे? भजन. म्हणजे या भजनाला एक वैभव म्हणजे एक उच्च प्रतीचं स्टेज आहे ना, की त्याचं महत्त्व वाढवून दिलं आहे, वैभव प्राप्त करून दिलं. त्याचं पूर्ण श्रेय कोणाला जातं? वारकरी संप्रदायाला. त्यानंतर आहे कीर्तन.
परंपरेनुसार कीर्तन परंपरेचे आद्य प्रवर्तक नारदमुनी होत असे मानले जाते.
आता परंपरेनुसार जर पाहिलं आपण तर कीर्तन परंपराचे आद्य प्रवर्तक म्हणजे कोणापासून सुरुवात झाली है ना, तर ते कोणाचं नाव घेतलं जातं? नारद मुनी.
संत नामदेवांना महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार मानतात.
आणि वरती पाहिलं आपण की वारकरी पंथ जे आहे त्याच्या माध्यमातून भजन कीर्तनास प्रोत्साहन देणारे स्वतः कोण आहेत? संत नामदेव. आणि निश्चितच त्यांनाच आपण महाराष्ट्राचे काय मानतो? आद्य कीर्तनकार.
त्या त्यांच्यानंतर अन्य संतांनी या परंपरेचा प्रसार केला.
आणि त्यांच्यानंतर पण बरेच संत होऊन गेले आणि त्यांनी सुद्धा काय केलं की कीर्तनाच्या माध्यमातूनच काय केलं आहे, ईश्वराचं नामस्मरण करण्याचा एक परंपरा कायम ठेवली.
कीर्तनकारास हरिदास किंवा कथेकरी बुवा म्हणतात.
आता कीर्तन करणाऱ्यांना आपण सहज कीर्तनकार म्हणतो, परंतु त्यांचं त्यांना एक स्पेशल नावसुद्धा आहे. एक आहे हरिदास किंवा आहे कथेकरी बुवा.
कीर्तन करणाऱ्यास पोशाख, विद्वत्ता, वक्तृत्व, गायन, वादन, नृत्य, विनोद यांकडे लक्ष द्यावे लागते.
आता कीर्तन करणं हे जे आहे तर याला नॉलेज तर लागतंच, ते तर विषयच नाही, पण त्या व्यतिरिक्त सादर करताना त्यांचे पोशाख, विद्वत्ता म्हणजे जे प्रत्येक जे आपण जेवढ्या काही पौराणिक वगैरे कथा आहेत, हे की नाही, त्या सर्वांचं एकमेकांसोबतचं जे रिलेशनशिप आहे, हे की नाही, ते त्यामुळे त्यांचं परिपूर्ण ज्ञान म्हणू आपण. विद्वत्ता तर पाहिजे, वक्तृत्व ते सादरपण करताना एकदम एक विशिष्ट एक पद्धतीनं शैलीनं सादर करता आलं पाहिजे, कारण इतका वेळ लोकांनी ते प्रभावीपणे ऐकलं पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यानंतर कीर्तनामध्ये गायनाला पण महत्त्व आहे, वादन आलंच, नृत्य आहे आणि थोडेसे विनोदसुद्धा महत्त्वाचे असतात, जेणेकरून जे ऐकणारे असतात श्रोते तर त्यांचं असं एक पूर्ण कॉन्सन्ट्रेशन खेळून राहील, हे की नाही.
त्यांच्या अंगी बहुश्रुतता असावी लागते.
याचा अर्थ त्यांच्या अंगी बहुश्रुतता, म्हणजे ज्याला इंग्रजीमध्ये आपण ऑलराऊंडर म्हणू, आहे की नाही, तर या सगळ्या गोष्टी जमल्या पाहिजे त्यांना.
कीर्तन मंदिरात किंवा मंदिराच्या परिसरात केले जाते.
आणि कीर्तन जर आपण सामान्यपणे जर पाहिलं तर जर संख्या कमी असेल आणि मंदिराचा परिसर मोठा असेल तर मंदिरातच, परंतु जर कधी कधी फार जास्त प्रसिद्ध कीर्तनकार असेल तर जागा पुरत नाही, तर अशा वेळेस आपण मंदिराच्या बाहेरच्या परिसरामध्ये सुद्धा कीर्तन काय करत असतो, आयोजित करत असतो. माहीत करून घ्या.
कीर्तनाच्या नारदी अथवा हरिदासी आणि वारकरी या दोन प्रमुख दोन मुख्य परंपरा आहेत.
कीर्तनाच्या सुद्धा दोन परंपरा आहेत. पहिलं नारदीय, त्यालाच आपण काय म्हणायचं हरिदासी, आणि दुसरा आहे वारकरी.
हरिदासी. हरिदासी कीर्तन एकपात्री प्रयोगासारखे असते.
आता हरिदासी कीर्तन जे आहे तर जसं आपण एक पात्री प्रयोग नाटकात सादर करतो त्या पद्धतीनं असतं.
या कीर्तनात पूर्वरंग व उत्तररंग असतात.
हरिदासी कीर्तनाचे दोन पार्ट्स आहेत, पूर्वरंग आणि उत्तररंग.
नमन, निरूपणाचा अभंग व निरूपण याला पूर्वरंग आणि उदा उदाहरण दा उदाहरणादाखल एखादे आख्यान सांगणे याला उत्तररंग म्हणतात.
आता जर आपण फक्त नमन करत असू, निरूपणाचा अभंगाचा त्यामध्ये समावेश असेल आणि निरूपण, हे सर्व पार्ट कोणाचे आहे, पूर्वरंग, हे ना, हरिदासी कीर्तनाचा जो पूर्वरंग भाग आहे. आणि एखाद्या वेळेस उदाहरण दाखल देण्यासाठी एखादं आख्यान सांगणे याला काय म्हणायचं, उत्तरंग म्हणायचं.
वारकरी कीर्तनात सामूहिकतेवर भर असतो.
आणि दुसरा टाईप जो आपण पाहिला वारकरी कीर्तन, तर याच्यामध्ये काय आहे, सामूहिकते जी आहे, है ना, मेजॉरिटी, तर याच्या याच्यावर थोडंसं भर असतो.
कीर्तनकारांबरोबर टाळकऱ्यांचा सहभाग महत्त्वाचा असतो.
आणि कीर्तनकार जे आहेत ते एकटेच असतात का? नाही, तर त्यांच्यासोबत कोण असतात, टाळकरी यांचा पण सहभाग असतो.
स्वातंत्र्य चळवळीच्या काळात राष्ट्रीय कीर्तन नावाचा नवा प्रकार पुढे आला.
आणि स्वातंत्र्य चळवळीच्या काळात जर पाहिलं आपण तर आपल्या माहिती देशाचं स्वातंत्र्याचा तो मिळवण्याचा काळ होता, आहे की नाही, तर त्यावेळेस जे कीर्तन होतं त्याला आपण काय म्हणू, राष्ट्रीय कीर्तन.
हे कीर्तन नारदीय कीर्तनाप्रमाणेच सादर केले जाते.
आणि जो पहिला टाईप पाहिला होता आपण, की नाही, नारदीय कीर्तन, तर त्या पद्धतीने राष्ट्रीय कीर्तन हे सादर केलं जायचं.
त्यामध्ये स्वातंत्र्य चळवळीतील नेते, शास्त्रज्ञ, समाजसुधारक अशा थोर लोकांच्या चरित्राच्या आधारे समाजप्रबोधन करण्यावर भर असतो.
आता आपण सुरुवातीलाच पाहिलं होतं पहा की एक पात्री प्रयोगासारखं आहे ते, हे की नाही. मग याच्यामध्ये स्वातंत्र्य चळवळीचे नेते असतील, शास्त्रज्ञ, समाजसुधारक, तर यांचं चरित्राचा आधार घ्यायचा आणि समाज प्रबोधन, आहे की नाही, एक पात्री प्रयोगासारखं. म्हणून हे कोणतं प्रकारचं कीर्तन आहे? नारदीय कीर्तन.
त्याची सुरुवात वाईचे दत्तोपंत पटवर्धन यांनी केली.
आणि म्हणून लक्षात ठेवायचं की राष्ट्रीय कीर्तना जे आहे तर याची सुरुवात कोणी केली, त्यांचं नाव आहे दत्तोपंत पटवर्धन आणि ते मूळचे कुठले आहेत? वाईचे.
याशिवाय महात्मा ज्योतिराव फुले प्रणित सत्यशोधक समाजानेही कीर्तनाच्या माध्यमातून समाजजागृतीचे कार्य केले.
आणि सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली होती? महात्मा ज्योतिराव फुले. आणि निश्चितच त्यांनीसुद्धा कीर्तनाच्या माध्यमातून, म्हणजे त्यांनी म्हणण्यापेक्षा की महात्मा फुले यांच्याहून प्रणीत झालेला सत्यशोधी जो समाज आहे की नाही, त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून काय केलं? समाजजागृतीचे कार्य केले.
संत गाडगे महाराजांची कीर्तने सत्यशोधकी कीर्तनाशी नाते सांगणारी होती.
त्यानंतर संत गाडगे महाराज, ओके, स्वच्छतेसंदर्भात आपण त्यांचं आवर्जून नाव घेतो. तर त्यांची जी कीर्तने आहेत तर ही निश्चितच जे सत्यशोधकी कीर्तने आहेत तर यांच्याशी नाते सांगणारे आहे. म्हणजे यांचे विचार जर पाहिले आपण, सत्यशोधक समाज आणि संत गाडगे महाराजांची कीर्तने हे एकमेकांना कसे आहेत? पॅरलल आहेत.
जातीभेद निर्मूलन, स्वच्छता, व्यसनमुक्ती यांसारख्या विषयांवर ते त्यांच्या कीर्तनातून प्रबोधन करत असत.
आणि त्यांच्या कीर्तनातील तीन महत्त्वाचे विषय जर पाहिले आपण तर एक आहे जातीभेद निर्मूलन, दुसरा आहे स्वच्छता आणि तिसरा आहे व्यसनमुक्ती. या तीन महत्त्वाच्या आणि अत्यंत ज्वलंत विषयावर त्यांनी कीर्तनाला काय करतात, कीर्तनातून प्रबोधन करत असतात.